मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधी जे update आहे त्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्या प्रशिक्षणार्थ्यांनी काल वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भुयार यांची भेट घेतली व या प्रशिक्षणार्थ्यांनी त्यांना निवेदन दिलं. त्याबरोबरच प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते माजी मंत्री बच्चू कडू यांना सुद्धा काल प्रशिक्षणार्थ्यांनी भेटून त्यांना निवेदन दिलंय. आता हे नेते या निवेदनाचा निवेदनावरती काय विचार करतात हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधी जे प्रशिक्षणार्थी आहेत त्या प्रशिक्षणार्थ्यांचं पेमेंट अद्यापही झालेलं नाही. तर या प्रशिक्षणार्थ्यांची प्रमुख जी मागणी आहे की आमचं पेमेंट लवकरात लवकर करा, कारण ज्या पहिले सहा महिने त्या प्रशिक्षणार्थ्यांनी शाळावरती आस्थापनेवरती ज्या त्या आस्थापनेत काम करत होते तिथे सहा महिने काम केलंय, त्या सहा महिन्याचं मधील पहिले दोन तीन महिन्याचं पेमेंट रेग्युलर झालेलं आहे, प्रत्येक महिन्याला पेमेंट पडतही होतं, पण शेवटच्या एक दोन पेमेंट प्रशिक्षणार्थ्यांचे अद्याप राहिलेले आहेत. एकतर त्यांना आता जे प्रशिक्षणार्थी शाळावरती कार्यरत होते त्यांना तर जॉईनिंगही दिलेलं नाही आणि त्यांचं पेमेंटही राहिलेलं आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थी सध्या नाराज आहेत, कारण त्यांना अद्याप जॉईनिंग नाही, त्यामुळे ते घरी बसून आहेत आणि त्यांचं जे पहिले राहिलेलं पेमेंट होतं ते सुद्धा त्यांना मिळालेलं नाही. त्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांची अशी मागणी आहे की ते जे वेतन आहे त्यांचं जे पेमेंट आहे राहिलेलं ते लवकरात लवकर सरकारने त्यांना देण्यात यावं. त्याबरोबरच मित्रांनो जो प्रशिक्षणार्थ्यांचा वाढीव कार्यकाळ होता पाच महिन्याचा, त्यातील बऱ्यापैकी प्रशिक्षणार्थ्यांना त्यांची रिजॉईनिंग जी प्रोसेस होती ती मिळालेली आहे. पण अद्यापही जे प्रशिक्षणार्थी शिक्षक होते किंवा ज्या शाळेवरती काम करत होते त्या प्रशिक्षणार्थ्यांना त्यांना जॉईनिंग मिळालेली नाही. ज्यावेळी जूनमध्ये पंधरा वीस जूनच्या नंतर शाळा उघडतील त्यावेळेस या प्रशिक्षणार्थ्यांना जॉईनिंग मिळणार आहे. एकतर या प्रशिक्षणार्थ्यांना पेमेंट दहा ते आठ हजार, त्याच्यातही त्यांचा पगारही अद्याप दोन तीन महिन्याचा दिलेला नाही, त्याबरोबर त्यांना जॉईनिंगही दिलेली नाही. त्यामुळे या प्रशिक्षणार्थ्यांना सर्व बाजूने संकटाचा सामना करावा लागतोय. पण मित्रांनो जे प्रशिक्षणार्थी आहेत, जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना अद्याप जॉईनिंग मिळालेली नाही, त्यांच्यासाठी मित्रांनो एक आनंदाची बातमी अशी आहे की जे प्रशिक्षणार्थी आहेत या प्रशिक्षणार्थ्यांना जॉईनिंग न मिळाल्यामुळे त्यांना जॉईनिंग जूनमध्ये मिळणार आहे आणि जूनमध्ये महाराष्ट्राचं महाराष्ट्र शासनाचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. एक अंदाजे वीस तारखेच्या नंतर हे अधिवेशन सुरू होणार आहे. त्यामुळे आपला मुद्दा पुन्हा एकदा विधानसभेत मांडण्यासाठी या प्रशिक्षणार्थ्यांच्या हातामध्ये चान्स आहे. कारण उन्हाळी अधिवेशनामध्ये आपण पाहिलं किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपण पाहिलं की या प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा मोठ्या प्रमाणात आमदार असेल, विरोधी पक्षातील नेते असतील त्यांनी मांडला होता.
आता पुन्हा हिवाळी सॉरी पावसाळी अधिवेशनात सुद्धा या सर्व प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा तेवढ्याच तत्परतेने मांडण्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांनी हालचाली करणं गरजेचं आहे. आणि हा मुद्दा जर प्रशिक्षणार्थ्यांचा ह्या अधिवेशनात लावून धरला तर सरकारला प्रशिक्षणार्थ्यांसाठी सकारात्मक विचार करावा लागणार आहे. त्याबरोबरच या ज्या प्रशिक्षणार्थ्यांना जूनमध्ये जॉईनिंग जर झाली तर त्यांना जो पाच महिन्याचा कार्यकाळ दिलेला आहे तो समजा वीस जूनच्या नंतर झाली तर वीस जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे या प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा एकदा हिवाळी अधिवेशन सुद्धा यांच्या हातात आहे. म्हणजे हिवाळी अधिवेशनात सुद्धा या प्रशिक्षणार्थ्यांना जर पुढे कार्यकाळ वाढ किंवा पुढे सरकारने काही यांच्याबाबत निर्णय नाही घेतला तर त्यांना पुन्हा भार महाराष्ट्र सरकारचं हिवाळी अधिवेशन सुद्धा त्यांच्या हातात राहणार आहे. त्यामुळे जे प्रशिक्षणार्थी आहेत, शाळेवरती आहेत, त्यांना सरकारने अद्याप रिजॉईनिंग केली नाही, त्यांच्यासाठी रिजॉईनिंग न करणं हा त्यांच्यासाठी एक फायदा हा म्हणता येईल की त्यांच्या हातात आणखी दोन अधिवेशन आहेत आणि या दोन अधिवेशनात त्यांना त्यांचा मुद्दा मांडण्याची संधी आहे. आता हा मुद्दा मांडण्यासाठी सर्वात पहिलं विरोधी पक्षाला प्रशिक्षणार्थ्यांची बाजू समजून घ्यावी लागेल आणि विरोधी पक्ष ही बाजू जर सभागृहात मांडली, त्याबरोबरच सत्ता पक्षातील आमदार असतील, <coughs> मंत्री असतील, माननीय eknth shinde साहेब असतील, भरत शेठ गोगावले साहेब असतील, याबरोबरच अनेक जे मंत्री ज्यांनी हा प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेत मांडला होता, त्या प्रशिक्षणार्थ्यांना सॉरी त्या मंत्र्यांना, त्या आमदारांना पुन्हा एकदा प्रशिक्षणार्थ्यांनी किंवा महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची जी महाराष्ट्राची संघटना आहे या संघटनेने पुन्हा संपूर्ण मागच्या वेळी जे पाहिलं होतं आपण की नाना पटोले विधानसभेत व्हिडिओ लावतो म्हटले होते, पण त्यांच्याकडे ते व्हिडिओ उपलब्ध नसल्यामुळे त्यांना ते लावता आले नाही. त्यामुळे ह्या प्रशिक्षणार्थ्यांनी असो किंवा या प्रशिक्षणार्थ्यांच्या संघटनेने असो, संपूर्ण जे त्यांच्याकडे पुरावे आहेत ज्यामध्ये स्पष्टपणे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा मग मंगलप्रभात लोढा असतील, हे सर्व जे बोलले होते त्यांच्या ज्या क्लिप असतील या संपूर्ण त्या सत्ता विरोधी पक्षाचे जे नेते आहेत त्या नेते मंडळीकडे नेते मंडळीपर्यंत पोहोचवण्याचं काम अगोदरच करावं लागेल, जेणेकरून हा मुद्दा पुन्हा एकदा विधानसभेत तेवढ्याच प्रखरपणे मांडता येईल. पण यासाठी सर्वात महत्त्वाचं हे आहे की आपली संघटना मजबूत झाली पाहिजे आणि संपूर्ण संघटना एकत्रित राहिली पाहिजे.
जर संघटना मजबूत असेल तर आपल्याला नक्कीच म्हणजे ज्या प्रशिक्षणार्थी आहेत यांना नक्कीच यश मिळणार आहे. त्याबरोबर जे सर्वात मोठा प्रश्न प्रशिक्षणार्थ्यांना पडतो की राहिलेले पेमेंट जे फेब्रुवारी मार्च जानेवारी फेब्रुवारी मार्च या तीन महिन्याचं जे पेमेंट बाकी राहिलं होतं तर ते पेमेंट कधी मिळणार आहे? तर एक जूनला नवी न्यू म्हणजे रिजॉईनिंग केल्याच्या नंतर या महिन्याचं पेमेंट मिळू शकतं. सध्या सरकारकडे लाडकी बहीण असेल, अनेक योजना आहेत, या योजनांना देण्यासाठी पैसे नाहीत, त्यामुळे हे आपलं पेमेंट बाकी आहे. आता सरकारने लाडकी बहीण योजनेचं पेमेंट देण्यासाठी आदिवासी विकास विभागातून काहीतरी पेमेंट घेतलंय, त्यामुळे सरकारच्या तिजोरीत सध्या खडखडाट आहे, त्याच्यामुळेच हे आपले पेमेंट रखडलेत. आता सरकार तर असं सांगणार नाही की आमचं आमच्याकडे पैसे नाही तर आम्ही तुमचं पेमेंट कसं देऊ, पण आता हे पुढं लोटालोटी जे सरकार करतंय ते सरकारकडे पुरेसा निधी नसल्यामुळे करतंय. आणि हा निधी जर आला किंवा हे जे सरकारकडे आपलं जे आस्थापना आहे त्या आस्थापनेकडे निधी आला की आपले पेमेंट होऊन जातील. आणि राहिलेले जे प्रशिक्षणार्थी आहेत यांची सुद्धा रिजॉईनिंग जी प्रोसेस आहे ही जूनमध्येच होणार आहे, वीस जूनच्या नंतर. कारण जो मार्चमध्ये एप्रिलमध्ये सॉरी जो जी आर निघाला होता ज्यामध्ये असं स्पष्ट सांगण्यात आलं होतं की जे हे प्रशिक्षणार्थी शिक्षक आहेत यांना सध्या काही काम नाही आणि यांचे दोन तीन महिने मोक्कार व्हायला जातील, घरी बसून यांना पेमेंट द्यावं लागेल, त्यामुळे यांना जॉईनिंग ही जूनच्या नंतर द्यावी अशी जी जी आर निघाला होता त्यानुसार वीस जून किंवा पंधरा जूनच्या नंतर या प्रशिक्षणार्थ्यांची पुन्हा रिजॉईनिंग होणार आहे. त्यामुळे ह्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जे प्रशिक्षणार्थ्यांना जॉईनिंग मिळालेले नाही त्यांनी घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा रिजॉईनिंग मिळणार आहे, पण फक्त वीस जूनच्या नंतर मिळणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधीचे जे update आहेत ते आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक वेळी वेळोवेळी टाकायचा प्रयत्न करत असतो. आता बरेच दिवस झाले व्हिडिओ नव्हता, अनेक जणांच्या मला मेसेज आले की सर तुम्ही व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे आता मी पुन्हा एकदा update घेऊन तुमच्यासोबत आलोय, तुमच्या समोर आलोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. असंच इंटरेस्टिंग आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधी किंवा महाराष्ट्रातल्या जे ट्रेंडिंग न्यूज आहेत त्या संबंधी update पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरती मला फॉलो केलं नसेल तर माझं निलेश बडे अकाउंट आहे, तिथे तुम्ही जाऊन मला फॉलो करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. धन्यवाद.